नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई. होळीचे खूप मोठे गिफ्ट अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी होळीचे मोठं गिफ्ट ठरू शकते हा GR. नवीन शासन निर्णय GR आलेला आहे आणि तुमच्या मानधनामध्ये भरपूर वाढ होऊ शकते आणि कशी होणार याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. GR काय आहे, GRमध्ये काय लिहिलेलं आहे आणि तुम्हाला त्या GRमधून तुमच्या मानधनावर कसा काय फरक पडणार आहे हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की तुमचं जे मानधन वाढ या अगोदर वाढलं होतं 2-4 महिन्या अगोदर, 4-5 महिन्या अगोदर, ज्यामध्ये की तुम्हाला 3000 रुपये वाढवून दिले गेले होते. तर ती वाढ कशी झाली याबद्दल तुम्हाला माहीत असेलच, कारण की आता जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना 6वा वेतन आयोग, 7वा वेतन आयोग अशा प्रकारचे वेतन आयोग लागू झाल्यानंतर त्यांचे जे पगार आहे त्यांच्या पगारामध्ये भरमसाठ वाढ झाली होती आणि भरमसाठ वाढ झाली त्याच्याचबरोबर महागाई जो दर आहे तो उच्च झाला होता. महागाई वाढलेली असताना त्यांच्या पगारामध्ये खूप मोठी वाढ करण्यात आली. 7वं वेतन आयोग त्यांना लागू करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर तुम्हाला आता त्यांची पगार वाढल्यानं, त्यांचं जे वाढ झाल्यानं आणि महागाई वाढल्यामुळे सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचे व इतर पात्र कर्मचाऱ्यांचे जे पगार आहेत ती डबल झाली, वाढली. तर मग आता तुम्हाला ते पेमेंट आहे, जे तुमचं मानधन आहे ते मग तेवढंच राहील का? नाही, कारण की महागाई वाढीनुसार, बदलत्या काळानुसार तुम्हालासुद्धा पेमेंट वाढवूनच द्यावं लागेल सरकारला. हां, त्यासाठी तुम्हाला आंदोलनं, धरणे आंदोलन, मोर्चे हे काढावे लागले, हे गोष्ट वेगळी आहे, परंतु तुम्हालासुद्धा मानधन वाढवून देणं हे सरकारचं काम आहे. कारण की जे प्रत्येक प्रायव्हेट क्षेत्रामध्ये सुद्धा जे मजूर वर्ग असतो त्यांचीसुद्धा मजुरी वाढण्यात आली आहे, कारण की महागाईनुसार आणि काळानुसार ही स्थिती बदलत असते आणि तुम्हालासुद्धा पेमेंट वाढ होत राहते. तर आता जे तुमचं जे मानधन आहे यामध्ये तुम्हाला थोडा स्ट्रगल करावं लागतं, कारण की सरकारला ध्यानात आणून द्यावं लागतं, त्यावेळेस तुमचं मानधन वाढ होते. परंतु आता मानधन वाढ त्यांनी जी केली आहे 13,000 रुपये मानधन वाढ आणि 2,000 रुपये प्रोत्साहन भत्ता, पण यामध्येही या सध्याच्या काळामध्ये तुमचं जीवनयापन हे होत नाही आहे, कारण की तुम्हाला आणखीसुद्धा यामध्ये थोडी वाढ, जोपर्यंत तुमचा निर्णय लागत नाही आहे कोर्टाचा, ज्यामध्ये की तुम्हाला सरकारी पक्की नियमित नोकरी किंवा मग ग्रॅज्युटी, आणखीनही तुमचं जे वेतन आहे ते सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे, तर याचं जे निर्णय लागत नाही तोपर्यंत सध्या तरी तुम्हाला मानधन वाढ आणखी झाली पाहिजे, कारण की जीवनयापन करण्यासाठी, काळानुसार जीवनयापन करण्यासाठी तुम्हाला तेवढी पेमेंटची गरज आहे जेवढ्यामध्ये तुमचं जीवनयापन झालं पाहिजे. म्हणजे तुम्हाला 20 ते 22-25 हजारापर्यंत पेमेंट सध्याच परिस्थितीत पाहिजे आणि ते मिळवून घेण्यासाठी तुम्हाला सरकारला ध्यानात आणून द्यावं लागेल. तुम्हाला त्यासाठी धरणे आंदोलन वगैरे हे ते करावेच लागणार आहेत आणि सरकार यावर निर्णय आता हा जो GR आलेला शासन GR, त्यानुसार तुम्हाला पेमेंट वाढ किंवा जे तुमची मानधन वाढ आहे हे सुद्धा होऊ शकते. तर ती कशी होणार याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि तो शासन निर्णय काय आहे ते बघून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे.
बघा, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जुलै 2024पासून सुधारणा करण्याबाबत. तर बघू शकता, हे जे आहे राज्य शासकीय जे कर्मचारी आहेत आणि इतर पात्र कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी जे महागाई भत्त्याचा जो दर आहे त्यामध्ये वाढ करण्यात सुधारणा करण्याबाबत आहे. आणि 1 जुलै 2024पासून बघू शकता तुम्ही, म्हणजे आता हे जे आहे 2025 चालू आहे आणि GR बघा दिनांक 25 फेब्रुवारी 2025चा आहे, म्हणजे हा आजचाच GR आहे 25 फेब्रुवारी 2025. तुम्ही बघू शकता इथं महाराष्ट्र शासन वित्त विभाग आणि त्यामध्ये इथं बघा वाचा लिहिलेला आहे भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभाग कार्यालयीन ज्ञापन. तर त्याचबरोबर इथं तुम्ही बघू शकता शासन निर्णय काय दिलेला आहे. तर शासन निर्णय पहा, राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालीन कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. हे जे लाईन आहे हे तुम्ही एक वेळ आणखीन समजून घ्या. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना, पूर्णकालिक म्हणजे पूर्ण वेळ जे काम करतात
व निरंतर काम करतात त्यांच्यासाठी जे महागाई भत्त्यात वाढ करण्यात आलेली आहे. तर निरंतर आणि पूर्ण वेळ, तर अशा या दोन्ही गोष्टी त्यामध्ये आलेल्या आहेत. तर पूर्ण वेळ आता तुमचीसुद्धा कामाची वेळ जी आहे ती 2 तास सरकारनं वाढवून दिली आहे. म्हणजे आता तुम्ही पूर्ण वेळ काम करणारे कर्मचारी झाले आहेत, जसे की सरकारी कर्मचारी करत असतात त्यांची ड्युटी, त्याचप्रमाणे आता तुमची ड्युटीसुद्धा पूर्ण दिवसाचीच झालेली आहे. पहिले अर्धा दिवसच तुम्हाला ड्युटी करायची होती, परंतु आता 2 तास त्यामध्ये वाढ केल्यानुसार आता तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे आणि त्या गोष्टीचा फायदा आता तुम्हाला तुमच्या मानधन वाढीमध्ये सुद्धा होणार आहे. आता हे जे महागाई भत्ता लागू करण्यात येत आहे यामधून सुद्धा तुम्हाला जो मानधन आहे ते वाढवून द्यावं लागेल सरकारला, तर परंतु त्यासाठी थोडा टाईम लागेल, कारण की तुम्हाला माहीतच आहे की सरकार तसं ऐकतच नाही आहे. तुम्हाला आंदोलने, धरणे आंदोलने आणि विविध प्रकारचे मोर्चे काढावे लागतील, त्यानंतर तुम्हाला हे मानधन वाढायचे हे मिळणार आहे. कारण की आता महागाई दर वाढलेला आहे आणि त्यानुसार तुम्हाला जे पेमेंट आहे त्या महागाई वाढीच्या जे दर आहे त्यानुसारच तुम्हाला मिळालं पाहिजे. म्हणजे तुमच्या जे मानधनात आहे आणखीन थोडा मानधन वाढ झाली पाहिजे. तर पुढे बघा काय लिहिलेलं आहे, शासन असे आदेश देते की शासन असे आदेश देत आहे की दिनांक 1 जुलै 2024 पासून 7व्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर 50% वरून 53% करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जुलै 2024 ते दिनांक 1 जानेवारी 2025 या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावा. तर बघा, महागाई भत्ता जो आहे तो तुम्हालासुद्धा मिळायला पाहिजे, कारण की जे मानधन आहे ते तुमचं कमी आहे. आता तुम्ही बघा इथं काय लिहिलं आहे त्यांनी की 1 जुलै 2024पासून ते 31 जानेवारी 2025पर्यंतचा जे थकबाकी बाकी आहे, कारण की हे लागू करण्यात आलं होतं 1 जुलैपासून 2024पासून, त्यानुसार आणि तुमचा जो मानधन वाढ आहे ते सुद्धा तुम्हाला मला वाटतं की ऑगस्टच्या आसपासच तुमचं मानधन वाढ झालेली आहे. तर त्यानुसार तुम्हालासुद्धा हा महागाई भत्ता देण्यात यावा, म्हणजे थोडीफार रक्कम वाढवून देण्यात यावी तुमच्या मानधनामध्येच. तर महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्याकरिता विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याचप्रकारे यापुढे लागू राहील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. अनुदानप्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखालील ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखाशीर्षाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. तर इथं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे कर्मचारी जिल्हा परिषद कर्मचारी असतील किंवा मग अनुदान प्राप्त जे संस्था असतील, जसं की सरकारी कर्मचारी झाले, त्याचबरोबर ज्यांना ग्रांट भेटत असते त्या संस्थेला त्या संस्था झाल्या, अशातल्या जे कर्मचारी आहेत त्यांना महागाई भत्तासुद्धा देण्यात यावा आणि तो लागू झाला होता 1 जुलै 2024पासून आणि त्यावेळेसपासूनचं जे बाकी राहिलेलं होतं ते सुद्धा त्यांना देण्यात यावं असा आदेश हा शासन निर्णयात करण्यात आलेला आहे. तर आता बघा, तुमची जी संस्था आहे, तुम्ही हे जे एक संस्थाच आहे, तुम्ही ज्यामध्ये कार्य करता, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी ताई, तर ती एक संस्थाच आहे आणि त्याप्रमाणे तुम्हालासुद्धा असंच जे सरकारचे जे नियम आहेत भत्ता वगैरे हे तुम्हालासुद्धा मिळालाच पाहिजे आणि त्यासाठी तुमचे धरणे आंदोलन हे चालूच आहेत. तसं तर मी म्हणतो की हे जे वाढ आहे किंवा मग भत्ता आहे हे तुम्हाला ॲटोमॅटिकच मिळत राहतील जेव्हा तुम्हाला सरकार नियमित करणार, म्हणजे नियमित सरकारी कर्मचारी करणार, त्यावेळेसपासून तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचे सर्व लाभ, विमा पॉलिसी किंवा मग महागाई भत्ता, त्याचबरोबर इतर काही भत्ते असतील किंवा ग्रॅज्युटी असेल, तर अशा प्रकारचे सर्व लाभ तुम्हाला मिळणार आहेत. परंतु त्यासाठी तुम्हाला सरकारनं जे नियमित सरकारी कर्मचारी आहेत ते तुम्हाला करावं लागेल आणि त्यासाठी आता सरकार विचार करत आहे. त्याचबरोबर कोर्टाचा निर्णय आलेला आहे, उच्च हायकोर्टचा निर्णय आला आहे, सुप्रीम कोर्टाचा सुद्धा निर्णय आलेला आहे आणि त्यांनीसुद्धा निर्णय दिलेले आहे, आदेश दिलेले आहेत की आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ते यांना नियमित करावं, म्हणजे सरकारी जी नोकरी असते ते त्यांना देण्यात यावी. तर आता काहीच महिने बाकी आहेत. नागपूर खंडपीठानं सुद्धा 6 महिन्याचा टायमिंग दिलेला आहे. त्याचबरोबर गुजरात हायकोर्टने सुद्धा 6 महिन्याची नीती तयार करण्यास सुप्रीम कोर्टाला सुद्धा सांगितलेलं आहे, सॉरी केंद्र सरकारला सांगितलेलं आहे.
तर त्यासाठी जे 4-5 महिने उलटून गेले आहेत, 1-2 महिनेच बाकी आहेत, म्हणजे तुम्हाला 2-3 महिने थांबावंच लागणार आहे. त्यानंतर केंद्र सरकारला सुद्धा हे मान्य करावंच लागणार आहे आणि देशभरातील सर्व अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठीचा निर्णय त्यांना द्यावा लागणार आहे. त्यांचे ग्रॅज्युएटीबद्दलचा किंवा मग त्यांचं सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्याबाबतचा हे सर्व निर्णय त्यांना घ्यावेच लागणार आहेत. तर लवकरच तुम्हाला हे मिळणार आहे, तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याची जो दर्जा आहे तो मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.